शहापूरमध्ये धान्याच्या काळाबाजाराचा मोठा प्रकार उघडकीस आलाय. शहापूर शहरातील गंगा रोड परिसरात असलेल्या एका गोडाऊन लगत MH 04 KU 6575 या क्रमांकाचा ट्रक संशयास्पद अवस्थेत उभा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या ट्रकवर सार्वजनिक वितरण व्यवस्था सुधारित धान्य वितरण पद्धती महाराष्ट्र शासन अशी अक्षरे लिहिलेली होती. मात्र हा ट्रक धान्याचा काळाबाजार करण्याच्या उद्देशाने ठरलेल्या मार्गात बदल करून उभा असल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर शहापूर पोलिसांनी पुरवठा अधिकाऱ्यांना माहिती देत तात्काळ कारवाई केली आणि ट्रक ताब्यात घेतला. पुढील पंचनामा दरम्यान ट्रकमध्ये 50 किलो वजनाचे 320 कट्टे तांदूळ, एकूण 160 क्विंटल आणि 10 कट्टे गहू 5 क्विंटल असा एकूण 165 क्विंटल धान्य साठा आढळून आला. हा संपूर्ण साठा ट्रकसह जप्त करण्यात आला असून ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पुरवठा अधिकारी शहापूर यांच्या तक्रारीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 360/2025 प्रमाणे अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 अंतर्गत कलम 3 आणि 7 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईचा तपास शहापूरचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे हे उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. शहापूर पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे धान्याच्या काळा बाजाराचा मोठा प्रयत्न हाणून पाडण्यात आलाय. The police news bureau, Shahapur.